नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र Digital Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या घडीची सर्वात मोठी बातमी, छगन भुजबळच्या बालेकिल्ल्यात धडकणार जरांगे पाटील, नाशिकमध्ये जल्लोषात होणार स्वागत. काय मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे सध्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. आज मंत्री छगन भुजबळ यांच्या नाशिक या बालेकिल्ल्यात त्यांची तोफ धडकणार आहेत. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी, कळवण, बागलाण, मालेगाव, नांदगाव येथे ते थेट भेटणार आहेत. यावेळी मराठा समाजाकडून ठिकठिकाणी त्यांचे जल्लोषात स्वागत केले जाणार आहेत. याशिवाय जरांगे 3.5 शक्तिपीठांपैकी आद्यपीठ असलेल्या सप्तशृंगी देवीचे दर्शन घेणार आहेत. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून गेल्या काही दिवसापासून छगन भुजबळ आणि मनोज जरांगे यांच्यात संघर्ष निर्माण झाला आहे. दोन्ही नेते एकमेकावर टीका करत असल्याचे पाहायला मिळत आहेत. विशेष म्हणजे मनोज जरांगे यांच्या मागण्या मान्य करत सरकारने काढलेल्या अध्यादेशाला देखील छगन भुजबळ यांनी विरोध केला आहे. यातच आज जरांगे पाटील नाशिक दौऱ्यात असल्याने त्यांच्या या दौऱ्याला अधिकच महत्त्व प्राप्त झाले आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद.